त्यातच दुसरीकडे महाराष्ट्र सायबर पोलिसांनी एक मोठा दावा केलाय. तो दावा काय बघा, त्यांच्या रिपोर्टनुसार पाकिस्तान, इंडोनेशिया आणि बांगलादेशातून आतापर्यंत तब्बल पंधरा लाख सायबर हल्ले भारतावर करण्यात आले. या पंधरा लाख सायबर हल्ल्यांपैकी फक्त दीडशे हल्ल्यांमध्ये सायबर क्रिमिनल्सला यश मिळालंय. सायबर हल्ल्यांद्वारे मोठ्या प्रमाणात डेटा चोरण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान महाराष्ट्र सायबर पोलिसांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताविरुद्ध चुकीची माहिती पोस्ट करून खोट्या बातम्या पसरवणाऱ्या त्र्याऐंशी जणांची ओळख पटवली आणि या त्र्याऐंशी लोकांचे I P address सापडले असून त्यांच्यापैकी काही भारतातील आहेत, तर या त्र्याऐंशी पैकी अडतीस खाटी जी आहेत ती काढून टाकली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री आठ वाजता देशाला संबोधित करणार आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदा संवाद साधतायत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑपरेशन सिंदूरवर काय बोलणार याकडे सबंध जगाचं लक्ष लागलंय. दरम्यान दुपारी पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक जी आहे ती पार पडली आहे. या बैठकीत तिन्ही दलांचे प्रमुख, संरक्षण मंत्री आणि सी डी एस अनिल चौहान ही हजर होते. शस्त्रसंधीनंतरच्या घडामोडींवर या बैठकीत महत्त्वाची चर्चा झाली. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, गेल्या पाच दिवसांमधल्या वेगवेगळ्या कारवाईनंतर परराष्ट्र सचिव, लष्कर आणि पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली, पण आज खुद्द पंतप्रधान मोदी देशाशी संवाद साधणार आहेत. काय महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात?
महत्त्वाचं म्हणजे या गेल्या बावीस एप्रिलला जो निष्पाप अशा सव्वीस पर्यटकांवरती हल्ला करून त्यांचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्यांच्या विरोधात जी कारवाई सुरू केली होती, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं. या संदर्भात आज देशवासियांना पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहे. संबोधित करताना गेल्या काही काळात ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या कुरघोड्या वाढलेल्या आहे, तर त्यासाठी तरुणोपाय काय असेल या संदर्भात देखील निश्चितपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी संकेत देऊ शकतात. सोबतच ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची सैन्यबलता हे सिद्ध झालेली आहे आणि भारतीय जी संरक्षण यंत्रणा आहे त्यांनी पाकिस्तानच्या कसा निस पाकिस्तानने जे हल्ले केले ते कसे परतवून लावले याच्यामुळे भारताची प्रतिमा उंचावलेली आहे, त्या संदर्भात देखील पंतप्रधान बोलणार आहे. आणि तुर्कीनी जो पाकिस्तानला मदत केली आहे, तुर्कीचेच आपण अनेक जे ज्या पद्धतीनं अनेक आपण त्यांचे ड्रोन पाडलेले आहे, त्यांचे तंत्रज्ञान कसं फेल ठरवलं या संदर्भात देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलू शकतात. आणि भारतीय सैन्य जे भारतीय लष्कर आहे हे तिन्ही दला मिळून कसं बलाढ्य आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी करू शकतात. पण निश्चितपणे पाकिस्तानना नेस्तनाबूत करताना त्यांना कसं नतमस्तक केलं आणि अमेरिकेची काय भूमिका होती या संदर्भात देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आजच्या भाषणात बोलू शकतात. देशाला संबोधित करताना ते काय सांगतात आणि देशाला काय कानमंत्र देतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे बरोबर आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑपरेशन सिंदूरबद्दल काय नेमकं बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण एकूणच या सगळ्या कारवाईमध्ये काही मुद्दे असे आहेत जे खरं तर गेल्या तीन चार पत्रकार परिषदांमधून स्पष्ट झालेले नसतील, ते खुद्द पंतप्रधान मोदी आपल्या बोलण्यातनं स्पष्ट करू शकतात.
हेडलाइन्स प्रायोजक रामबंधू लोणचं मसाला. बेस्ट निवडा, रामबंधू निवडा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री आठ वाजता देशाला संबोधित करणार. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान काय संवाद साधणार याकडे देशाचं लक्ष. पाकिस्तानच्या न्यूक्लिअर कमांडवर हल्ला केला नाही, भारतीय लष्कराकडून स्पष्ट. किराणा हिल्सवर हल्ला न केल्याची माहिती. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम भेदणं पाकला अशक्य. पाकने वापरलेले तुर्कीचे सर्व ड्रोन भारताने पाडले. भारतीय सैन्याने दाखवलं पाकवरील कारवाईचे व्हिडिओ आणि फोटो. आमची लढाई दहशतवादाविरोधात, मात्र पाकिस्तान लष्करानं दहशतवाद्यांना साथ दिली. त्यांच्या नुकसानाला तेच जबाबदार. भारतीय सैन्यानं पुन्हा फाडला पाकिस्तानचा बुरखा. भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ मधील चर्चेची वेळ बदलली. सायंकाळी पाच वाजता होणार चर्चा. पीओके आणि दहशतवादाच्या मुद्द्यावर चर्चेसाठी भारत आग्रही. पाकिस्तान, इंडोनेशिया आणि बांगलादेशातून भारतात पंधरा लाख सायबर हल्ले. सायबर हल्ल्यांमधून मोठ्या प्रमाणात डेटा चोरीचा प्रयत्न. सायबर पोलिसांनी हाणून पाडले हल्ले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर. वर्षा बंगल्यावर बोलावलेल्या बैठकीत नागरी सुरक्षेसंदर्भात चर्चा. मुंबईबाबत खबरदारी आणि अधिक समन्वयानं काम करण्यावर भर. गडचिरोली पोलिसांकडून माओवाद्यांचा तळ उद्ध्वस्त. सी सिक्स्टी जवानांच्या मोहिमेला मोठं यश. मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही जप्त. जंगलात अद्यापही सर्च ऑपरेशन सुरू. शरद पवार आणि अजित पवार एकाच व्यासपीठावर. राज्य शिखर बँकेच्या कार्यक्रमाला लावली हजेरी. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. राज्य शिक्षण मंडळाचा दहावीचा निकाल उद्या जाहीर होणार. दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल होणार जाहीर. निकालाबाबत विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये उत्सुकता. राज्यात अनेक भागात अवकाळी पावसाचा तडाखा. बागलाण भागात ओढे नाल्याला पूर, तर नगरच्या पाथर्डीत पावसामुळे जनजीवन विस्कळीत. विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त. रोहित शर्मा पाठोपाठ विराटचीही निवृत्ती. इंग्लंड दौऱ्याआधी भारताला मोठा धक्का.
ते माओवाद्यांसोबत चकमक झाल्यानंतर गडचिरोली पोलिसांनी माओवाद्यांचं मोठं प्रशिक्षण शिबिर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. मोठी घटना घडवण्याचा माओवाद्यांचा डाव जो होता तो उधळण्यात आलेला आहे. कवंडे पोलीस ठाण्याच्या हद्दीपासून छत्तीसगड सीमेलगत असलेल्या जंगलात आज सकाळी थ्री सिक्स्टी कमांडो पथकाचे गडचिरोली पोलीस दलाचे जवान आणि माओवादी यांच्यामध्ये चकमक झाली आणि चकमकीनंतर माओवादी हे पळून गेलेले आहेत. गडचिरोली पोलिसांनी केलेल्या सर्च ऑपरेशनमध्ये माओवाद्यांचं मोठं प्रशिक्षण स्थळ हे आढळून आलेलं आहे आणि त्या ठिकाणी इसान्स या अत्याधुनिक बंदुकीसह दोन बंदुका तसंच काडतुसं आणि एक मॅगझिन, मोठ्या प्रमाणात स्फोटकं तसंच डिटोनेटर हे जप्त करण्यात आलेले आहेत. महेश तिवारी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. आता महेश, आपण बघतोय खरं तर मोठी कारवाई म्हणावी लागेल.
नक्कीच माओवाद्यांच्या विरोधात ही मोठी कारवाई आहे. माओवाद्यांचं एक मोठं लोकेशन असल्याची माहिती प्रभारी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना मिळाली होती. त्यानंतर additional S P M Ramesh यांच्या नेतृत्वात सी सिक्स्टीची पथकं सकाळपासून त्या भागात कोम्बिंग ऑपरेशन करत होती. अबुझमाड जो माओवाद्यांचा गड आहे तो त्या भागाला लागून आहे आणि त्या ठिकाणी सकाळी माओवाद्यांनी जवानांवर गोळीबार केला होता. जवानांनी प्रत्युत्तर देऊन हल्ला परतावून लावला. त्या ठिकाणी सर्चिंगमध्ये माओवाद्यांचं हे मोठं प्रशिक्षण स्थळ सापडलेलं आहे, ज्या ठिकाणी काही अत्याधुनिक शस्त्र सापडले, ज्यामध्ये इन्सास आहे, इतर दुसरी बंदूक आहे, काडतूस, कार, बाकी सगळं साहित्य आहे. ते पाहता या ठिकाणी पंचवीस पेक्षा जास्त माओवादी उपस्थित असल्याची शक्यता आहे. मोठा घातपात घडवण्याच्या दृष्टीनं माओवाद्यांनी या महाराष्ट्र छत्तीसगडच्या हा जो घटनास्थळ आहे या भागाची निवड केली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र गडचिरोली पोलिसांच्या सी सिक्स्टी कमांडोंनी ज्या पद्धतीनं हा प्रशिक्षण स्थळ उधळून लावला आहे त्यामुळे माओवाद्यांचा मोठा घटना घडवण्याचा बेट बेत उधळला गेला आहे. एकूणच आपण बघत आहोत की आता करेगट्टाचं अठरा ते वीस दिवसाचं मोठं ऑपरेशन झालं होतं आणि त्यात सव्वीस माओवादी मार मारले गेले होते. त्यामुळे सीमावर्ती भागाला कुठेतरी टार्गेट करण्याची माओवाद्यांची ही योजना आहे. मात्र गडचिरोली पोलीस अलर्ट असल्यामुळे माओवाद्यांचा हा बेत आता सध्या तरी उधळला गेला आहे. आता या छत्तीसगड महाराष्ट्र सीमावर्ती भागात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Searching operation C sixty commando पथकांचं सध्या या भागात सुरू आहे.
निश्चित महेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. पंतप्रधान मोदींचा रात्री आठ वाजता देशाशी संवाद असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांशी संवाद साधणार आहेत. आठ वाजता, आज रात्री आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीयांना संबोधित करणार आहेत. पंतप्रधान मोदी नेमकं काय बोलणार हे आता पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आज रात्री आठ वाजता देशाशी संवाद साधला जाणार आहे. तर आपण बघतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशवासियांशी संवाद साधणार आहेत, भारतीयांना संबोधित करणार आहेत. रात्री आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बोलणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय संदेश देणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. सध्याच्या घडणाऱ्या घटनांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार, काय संबोधित करणार, काय संवाद साधणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आज रात्री आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीयांशी संवाद साधणार आहेत.
पंतप्रधान मोदी नेमकं काय बोलणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पाकिस्तानला आपण चांगलाच धडा शिकवलेला आणि या यानंतर दहशतवादी कारवायांविरोधात भारत लढत राहणार असं आपण याआधी सुद्धा स्पष्ट केलं. या संदर्भात पंतप्रधान नेमकं काय बोलणार, भारत पाक संघर्ष झाला या दरम्यान पाकिस्तानला आपण गुडघ्यावर बसवलं, या संदर्भात मोदी पंतप्रधान मोदी काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे अतिशय महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री आठ वाजता देशाशी संवाद साधणार आहेत. भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान मोदी काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान काय संबोधित करणार याकडे सगळ्या जगाचं खरं तर लक्ष असणार आहे. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. प्रशांत, आपण बघतोय पंतप्रधान मोदी आज आठ वाजता संवाद साधणार आहेत.
बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सायंकाळी आठ वाजता म्हणजे आठ, आठ रात्री आठ वाजता देशाला संबोधित करणार आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं यामागे की ऑपरेशन सिंदूर नंतर ज्या पद्धतीनं देश देश पातळीवरती आणि देशांच्या सीमा भागात घडामोडी झाल्या होत्या, सोबतच जर बघितलं आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताची भूमिका ज्या पद्धतीनं मांडण्यात आली त्या संदर्भातला उल्लेख होऊ शकतो आजच्या भाषणामध्ये. सोबतच आठ वाजता ते देशाला संबोधित करताना ज्या पद्धतीनं पाकिस्तानची फसवी भूमिका आहे त्याबद्दल देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलू शकतात. पहलगामच्या जो बावीस एप्रिलला पहलगाममध्ये हल्ला झाला होता आणि त्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा जीव गेला होता. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर भारताच्या वतीनं राबवण्यात आलं होतं. त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सलग सलग तीन दिवसामध्ये अनेक मोठ्या घडामोडी घडल्या आणि पाकिस्तानला आपण नतमस्तक केलं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा आठ वाजता संपूर्ण देशाला संबोधित करतील त्यावेळेस स्पष्टपणे सांगता येईल आपल्याला की देशाला पण संबोधित करताना त्याचे काय प्रमुख मुद्दे असतील. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं ऑपरेशन सिंदूर नंतर आता देशवासियांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी संवाद साधणार आहे. अमित.
अगदीच प्रशांत, आता प्रतीक्षा असणार ती आठ वाजण्याची. पंतप्रधान मोदी नेमकं काय बोलणार हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.